आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राट बाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
शिराळा विधानसभा मतदारसंघातील सावंतवाडी येथील विविध पक्षातील कार्यकर्ते व महिलांनी भाजपचे शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलावडे, शिराळा तालुका महाडिक युवा शक्तीचे उपाध्यक्ष पैलवान प्रमोद घोडे पाटील, भाजपचे शिराळा मंडल उपाध्यक्ष मनोज चिंचोलकर, शिराळा मंडल कार्यकारिणीचे सदस्य विकास सावंत, शिराळा तालुका भाजपा महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ सुवर्णा सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये राजेश बेंगडे यांच्यासह अशोक शेळके, बाबूराव बेंगडे, संजय बेंगडे, अक्षय बेंगडे, बाबासाहेब शेळके, शुभम बेंगडे, चैतन्य शेळके यांच्यासहित मोठ्या प्रमाणामध्ये महिला कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राट बाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.